नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष खास ठरले आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला. तसेच एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांना बेचे बेचाळीस अतिरिक्त बोनस रजा देण्याचा मोठा निर्णयसुद्धा सरकारच्या माध्यमातून नुकताच घेण्यात आला आहे. याशिवाय या वर्षाच्या सुरुवातीलाच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गेल्या अनेक महिन्यापासूनची एक मोठी प्रलंबित मागणी पूर्ण करण्यात आली. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख ज्या दिवशी केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली, एक दशकातील सर्वात मोठा निर्णय घेतला. खरं तर वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहता प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू केला, नवा वेतन आयोग लागू होत होत आला आहे. यानुसार सातव्या वेतन आयोगाची कालमर्यादा वर्षाच्या अखेरीस म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे, कारण की सध्याचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू आहे. दरम्यान सातवा वेतन आयोग अंतिम टप्प्यात आला असल्याने सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असून येत्या काही दिवसात याच्या पॅनलची स्थापनासुद्धा होणार आहे. तसेच नवीन आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. तथापि पॅनलच्या स्थापनेनंतर अंतिम अहवाल अहवाल येण्यासाठी सुमारे पंधरा ते अठरा महिने लागू शकतील अशी माहिती जाणकाराकडून देण्यात आली आहे. तसेच आठवा वेतन आयोगाचा पॅनल एप्रिल मे दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्या शिफारसी सादर करण्याची शक्यता आहे, परंतु अंतिम अहवाल पॅनलकडून रिपोर्ट सादर झाल्यानंतर तयार होणार आहे. म्हणजेच पॅनलचा रिपोर्ट सादर झाल्यानंतर आठवा वेतन आयोग याबाबत निर्णय घेण्यास आणखी काही काळ लागणार आहे. म्हणून दोन हजार सत्तावीसपर्यंत नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणं अपेक्षित आहे. परंतु नवीन वेतन आयोग आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू केला जाणार आहे. म्हणजेच जेव्हा हा नवीन वेतन आयोग लागू होईल तेव्हा नव्या वेतन आयोगाच्या थकबाकीची रक्कमसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. दुसरीकडे नवीन वेतन आयोगाबाबत सध्या वेतन वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन होईल. नवीन वेतन आयोगात महागाई भत्त्याच्या हिशोबात सरकार महत्त्वाचा बदल करू शकते अशी चर्चासुद्धा सुरू आहे. तसेच यासाठी महागाई भत्त्याचे मूळ वर्ष डी ए बेस इतर बदलले जाऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. अशा परिस्थितीत आता आपण आठव्या वेतन आयोगात नेमका काय बदल होणार याचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या सुरुवातीला सातव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होण्याची शक्यता आहे. दरम्यान नव्या आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाऊ शकतो असा काही चर्चा सुरू आहे. एवढंच नाही तर नव्या आठव्या वेतन आयोगात महागाई भत्तासाठीचे बेस इयरसुद्धा बदलले जाऊ शकते. सध्याचा आठवा वेतन आयोग अंतर्गत महागाई भत्त्याची गणना ही ए I C P आयच्या आकडेनुसार केली जाते आणि यासाठी बेस इयर दोन हजार सोळा निश्चित करण्यात आला आहे. मात्र नव्या आठव्या वेतन आयोगात याच बेस इयरमध्ये बदल होईल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे महागाई भत्त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये देखील हा मोठा बदल पाहायला मिळणार आहे.
महागाईमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने बेस इयर बदलण्याची दाट शक्यता आहे. नवीन आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू केला जाणार आहे. त्यामुळे महागाई भत्ता वाढीसाठी बेस इयरसुद्धा दोन हजार सव्वीस हीच निश्चित होऊ शकते असं बोललं जात आहे. दरम्यान जर बेस इयर चेंज झालं तर महागाई भत्ता शून्य केला जाईल आणि त्याची गणना पुन्हा एकदा शून्यापासून सुरू होईल. जानेवारी दोन हजार सव्वीस प सव्वीसपर्यंत महागाई भत्ता एकसष्ट टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो आणि जर महागाई भत्ता शून्य करण्याचा निर्णय झाला तर महागाई भत्ता मूळ पगार जोडला जाण्याची शक्यता आहे. मात्र या फक्त चर्चा आहे, याबद्दल अधिकृत निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे या संदर्भात नेमका काय निर्णय होणार आहे पाहणं उत्सुकता ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.